विदर्भ मंडळ अधिकारी संघटनेचा.
मंडळ अधिकारी संघ नागपूर 2 या केंद्रीय संघटनेकडून आपल्या विदर्भातील अमरावती विभागामध्ये, म्हणजे पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मंडळ अधिकाऱ्याच्या वेतनाचा जो गंभीर स्वरूपाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, हा प्रश्न अनेक वर्षापासून, म्हणजे गेल्या 2 वर्षापासून या अमरावती विभागामध्ये मंडळ अधिकाऱ्याचे जे वेतन आहे हे शासन निर्णयानुसार दर 5 तारखेच्या आत देणे अपेक्षित आहे. परंतु अमरावती विभागामध्ये गेल्या 2 वर्षापासून ही वेतनाच्या संबंधी अनियमितता सुरू आहे. 2-2, 3-3 महिने काही तालुक्यामध्ये मंडळ अधिकाऱ्याचे पगार होत नाही.
विदर्भ मंडळ अधिकारी संघटनेचा, विदर्भ मंडळ अधिकारी संघटनेचा.